नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. विठ्ठल नाना बुतकर म्हणजेच बकासूर आणि सर्जा या दोन बैलांच्या गाडीवर सतत असणारे तेच विठ्ठल डायव्हर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक मैदान घेण्याचे ठरवलेले आहे, ते 21 तारखेला श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत बूथ येथे हे मैदान असणार आहे. तालुका खटाव, जिल्हा सातारा. रविवार दिनांक 21/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान चालू असणार आहे आणि हे मैदान असणार आहे एक आदत एक बैल. आणि मुख्यतः या मैदानावर बक्षिसे जरी लहान असली तरीसुद्धा हे मैदान होणारच आहे. आणि दुसरीकडे रणजित सर निंबाळकर यांनी याच 21 तारखेला ओवळे फाटीवर बिनजोड होणार असे सुद्धा जाहीर केलेले आहे. ती म्हणजे ओवळे फाटीवर बकासूर विरुद्ध सर्जा, सर्जा विरुद्ध बकासूर किंवा आदत सुंदर विरुद्ध बकासूर अशी ही ओवळे फाटीवर शर्यत होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला विठ्ठल नाना बुतकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याच 21 तारखेला हे मैदान घेण्याचे ठरवलेले आहे. तारीख एकच आहे, रविवार दिनांक 21 आणि ओवळे फाटीवरची सुद्धा तारीख ही 21च आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय फेरबदल पडतो का आपणास पाहावयास मिळणार आहे, कारण रणजित सर निंबाळकर यांनी सुद्धा 21 तारखेलाच सर्जा विरुद्ध बकासूर अशी पुन्हा एकदा बिनजोडची शर्यत होण्याचे सांगितलेले होते आणि त्यानंतरसुद्धा रणजित सर निंबाळकर यांनी पुन्हा एकदा ही शर्यत बिनजोडची 100% होईल असे सुद्धा सांगितलेले आहे. तर दुसऱ्या बाजूला 21 तारखेला त्यांचेच घरचे मैदान येथे असणार आहे. तर यामध्ये आपणास उद्या किंवा परवा हे नक्कीच पाहावयास मिळणार आहे की बिनजोडमध्ये सर्जा धावणार की या मैदानावर धावणार, हा खरा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की 21 तारखेच्या एक आदत एक बैल बूथ येथे होणाऱ्या या मैदानावर सर्जा धावणार की बिनजोडला धावणार? धन्यवाद. भेटूया अशाच नवीन अपडेटसाठी. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.